नमस्कार मित्रांनो Vinayak wakchaure युट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर सर्व सगळ्यांना गुड मॉर्निंग. आता का मम्मीच्या डोळ्यात कांदणी किती हाक चाललेली नाही रडून राहिली. काय खरं नाही
लय त्रास झाला कांद्याने, खूप सारा त्रास झालेला आहे मला.
हम्म. या मोठ्या कुकरमध्ये काय ठेवलंय
डाळ भात आहे त्याच्यामध्ये डाळ आणि भात म्हणजे हा एकत्र लावलं दोन डबे भात आहे एक डब्यामध्ये डाळ आहे.
एवढ्या मोठ्या कुकरमध्ये हा. हा.
आणि
आणि एका डब्यामध्ये डाळ आहे अ, भात आहे.
या ठिकाणी ऋतू काय करते बघा भेंडी कापू राहिली मग हे डबा घे डबा घेऊन येणार आहे मम्मी तू
तर मग डबा नाही न्यायचा का?
हा न्यायचं
कारण की रोज आपल्याला वडे खाऊन जमणार नाही ना बाबा.
तू रडून दे
एक दिवस खायचं एक दिवस नाही खायचं मग आपल्याला त्रास होणार आहे. बरोबर की नाही? लय त्रास झाला मला कांद्याने. आता मी दोन मिनिटं थांबा.
त्यांना तोंड धुवायचंय मम्मीला. मम्मीला कांद्याने खूप त्रास होतो.
हा लय त्रास होतो.
बाबो तर मित्रांनो मी आज ना काय सांगतो मला जुन्या पॅन्टीच नाही घरात जुन्या पॅन्टी हाय घरात तर लय टाईट येते आणि एवढी टाईट पॅन्ट घातली ना मी होय.
जमत नाही मम्मीला. तुम्हाला जमणार आहे का दिवसभर ती घालायला टाईट पॅन्ट? उन्हातून फिरायचंय उन्हातून टाईटने किती ऊन लागतं माहितीये का?
एखादी देते ना. मग ते मला सापडून तो दिल्ली पॅन्ट माही तर नाही मला कोणाच तरी घालावं लागेल संदीप आदित्यची वगैरे
आणि तुम्हाला फायनली तर माहिती आहे आपल्या घराचं काम चालू झालेलं आहे तर
त्यांनाच नाही.
हा
त्यासाठी आपल्याला खूप सारे असे कष्ट घ्यायचे. तर आम्ही तिघं मिळून काम करतोय म्हणजे ऋतूला तर घरातच ठेवलंय मी कामाला. कारण की का आपल्या रोजचे किती बाराशे रुपये वाचते बरोबर की नाही विनू?
सॉरी बरोबर आहे
मग बाराशे रुपये रोज घालवण्यासाठी आपल्याकडे बाराशे रुपये नाही आहे तर आपणच आपली मजुरी वाचवायची. खरी गोष्ट आहे ना?
बरोबर
हा तर आम्ही खूप सारं काम करतो पण सध्या व्हिडिओ काढायला जमत नाही आम्हाला. कारण की व्हिडिओ धरायला कोणी नाहीये. आणि या ठिकाणी विनूला खूप साऱ्या अशा शिंका येऊ राहिल्या.
Sorry. बाबा शिंका म्हणजे काय सांगू तुम्हाला पाणी चेंज झालं ना म्हणून सर्दी झाली बाकी काही नाही
हम्म. आणि मी पण तर आजारी झाले काय? सर्दीने खूप जाम झालेले.
मम्मी आजारी झालेली त्यानंतर ऋतूला पण सर्दी थोडीफार आहे ना?
झाली होती संपली माझी सर्दी.
संपली का सर्दी अरे बापरे बाप नुसत्या शिंका येऊ राहिल्या मला तर
तिची सर्दी बरी झालेली आहे. तिला सांगितलं भेंडी काप भेंडी धुवून घेतली तिनं.
वाजले किती कुठे आहे मोबाईल घड्याळाचं ना ऋतू आज एक कर घड्याळाचं सेल करून घेऊन ये नाही तर ना तुला सांगतो
घड्याळच आहे ना.
आज आणतो.
हा सेल आण
घरामध्ये ना घड्याळ आहे पण काय सांगू तुम्हाला?
ते सारखं सारखं बंद पडतं.
हम्म.
घड्याळ आहे पण आपल्याला शेल आणायला टाइमच नाहीये. त्याच्यामुळं तर आता मी जाणार आहे दुकानामध्ये नक्की शेल घेऊन येणार आहे कारण घड्याळाशिवाय काही मज्जा नाहीये. खरी गोष्ट आहे की नाही विनू?
हा ना टाइम बघायचं म्हटलं लोड येऊन.
हा.
जातो बिगर कामान धामाचा
तर किती वाजले हेच कळत नाही आम्हाला. तर तो विनू असा उभा राहा नाही तर एक ठिकाणी कुठंतरी म्हणजे मी पण बोलताना दिसन तुला.
हम्म. कसं उभं राहू?
तुला म्हणजे आपल्या पब्लिकला.
हा.
तर विनायकला म्हटलं मी चल बाळा आज आपली घरातली व्हिडिओ काढूया. बरोबर की नाही?
हा. लगेच चालू केला आणि व्हिडिओ चालू केली.
हा. तर विनायकची आंघोळ वगैरे सगळी झालेली आहे. माझी पण झाली ऋतूची झाली. अजून ते दोन कार्टून माझे उठलेले नाहीये. त्यांना मी किती वेळा आवाज दिला पण तरी पण ते उठलेले नाहीये.
हा. हे बघा इथं ऋतू. इथं मम्मी.
आणि आपले पिऊ आहे ना तिला मी बघा किती छान बसायला टाकलं तुम्हाला दाखवते इकडे.
ती त्याच्यावर नाही बसत.
हा बघा. तिला एक बसायला टाकलं आणि एक अंगावर टाकलं. तर ती बाई तिथं बारदाण्यावर जाऊन बसली. अशी केली मी.
ही लय नखरेबाजी लय नखरेबाजी लय नखरेबाजी पिवड्या आहे.
आणि तिला आपण लाड केला ना केला तिचं चावायचं काम लगेच सुरू होत. पिऊ हा माझी पिऊ माझी पिऊ असं केलं का?
तुम्हाला चावली ना काल मम्मी ती?
हा बघ कशी बघती बघा कशी बघती माझ्याकडं. हा चावली म्हटलं ना तर लगेच माझ्याकडं बघती. लय फटके दिले मी तिला.
काल.
माहितीये का?
काय हो?
अशी
एवढी खतरनाक आहे ना ती पिऊ तिचं तर काही सांगूच नका म्हणे.
आणि तिच्याशिवाय तर आता आम्हाला जमतच नाहीये. काय सांगू तुम्हाला?
हम्म.
एकदा आपण कुणाला जीव लावला ना तर मग आपण शेवटपर्यंत जीव लावतो. असं आहे. हाय की नाही विनू?
मग?
करमत नाही अजिबात.
हा करमत नाही मला पिऊशिवाय. त्याच्यामुळे ती घरात आहे. नाही तर तिला केव्हा सोडली असती मी.
हा.
आणि तिच्यामुळं मला पण बरं वाटतं जरा दिवसभर.
हा म्हणजे हिला बोलायला कुणी ना कुणी आहेच आहे बा.
हा.
असं नाही का ऋतू एकटी आहे. आणि तुम्हाला सांगायची एक गोष्ट आहे. काल ऋतूने आपलं काय केलं होतं? खूप मोठा असा शाबूस तांदूळ भिजू घातला होता. तर मग मी तिला काय सांगितलं ते शाबूस तांदूळ तू वाया नाही घालायचं. काय करायचं त्याच्या पापड्या बनवायच्या. तर तिला मी ते काम दिलेलं आहे. तर ती त्या तिच्या चॅनलवरती ती व्हिडिओ काढणार आहे. तर तुम्ही बघा तिच्या चॅनलवर जाऊन का मी तिला कसं काम लावलेलं आहे. की आपल्याला वाया नाही घालवायचं. बरोबर की नाही विनू?
बरोबर आहे.
आणि शाबूस तांदूळ काय स्वस्त आहे का? तर त्याला साठ रुपये नाही ऐंशी रुपये किलो शाबूस तांदूळ आहे.
साठ रुपये किलो.
तर ऋतूला लक्षात राहत नाही शाबूस तांदूळ.
नाही मी काल आणले शाबू तांदूळ साठ रुपये किलो.
नाही नाही साठ रुपये किलो शाबूस तांदूळ नाहीये ऐंशी रुपये किलो शाबूस तांदूळ आहे. हा.
तू नसल आणली.
कारण की
मी आणले मी
तुला किलो म्हणजे किती येतं सांग.
हजार.
हे आठवलं भाऊ. आठवलं. नाही तर मित्रांनो आता विषय काय आहे? आता मम्मीचं पण चालू आहे सगळं आणि आम्हाला किती वाजता नऊ वाजता पोहोचायचं आहे तिथं कारण की कारागीर वगैरे येत असतात.
हा.
मग आजपासून काम चालू होऊन जाईल. म्हणजे पाय पाया ओतून झालाय कालच.
हा तुम्हाला आज तिथे गेलो ना तर व्हिडिओ काढून दाखवते काय काय काम केलं.
हा.
तर मग तुम्हाला माहिती पडल.
हा ती व्हिडिओ ती व्हिडिओ काढू
तर
मला पण बघायला भेटल
आम्ही.
हा.
व्हिडिओतून.
हा.
तुला पण बघायला भेटेल व्हिडिओतून.
ऋतूला पण बघायला भेटल.
आणि मित्रांनो
भाऊजी म्हणे त्याला लय टाइम लागतो.
कशाला?
ते साईटून काय बनवायचंय त्याला आता.
टाइम सगळ्यालाच लागतो. कोणताच लवकर होत नाही.
हे बघा तुम्हाला एक सांगू का आपल्याला मेन काय आहे आपला पाया घेणं. म्हणजे मेन पाया घेतला ना तर सगळं काम आपलं झाल्यासारखं आहे.
हम्म. हम्म.
अशी गोष्ट असते ती.
त्यालाच वेळ लागतो जास्त.
त्यालाच जास्त वेळ लागतो. त्याच्यामुळं काय चालून द्या कारण की जेवढं हळूहळू होईल तेवढं चांगलं आहे आपल्यासाठी.
हम्म.
आपण तर कारागीर लोकांना घाई केली बिचाऱ्यांना ते पण तर काम करतच असतात.
बरोबर.
मग घाई करून उपयोग नाहीये.
घाई करून उपयोग नाही. जेवढा वेळ लागणार तेवढा लागणारच आहे.
त्यासाठी हा आणि
तरी पण तुम्ही अंदाजे कमेंटमध्ये गेस करा की आमचं घर व्हायला किती दिवस लागू शकतो.
हा.
तुम्ही तुमच्या एक मनाने सांगा की दादा एवढ्या दिवसात घर होईल की मम्मी एवढ्या दिवसात घर होईल वहिनी एवढ्या दिवसात घर होईल. काय ग मम्मी?
हो.
म्हणजे
आणि तुमचा सपोर्ट आम्हाला इतका असू द्या ना असा सपोर्ट राहू द्या तुम्ही आम्हाला. आणि तुमच्या सपोर्ट पुढे तुमच्या सपोर्ट आहे तर आम्ही पुढे चाललोय.
बरोबर आहे.
हा तर आता बघा मी किती काळी पण लई पडलेली आहे उन्हामध्ये राहून. तर आता मी काय करणार आहे फुल शर्ट घालणार आहे. म्हणजे मी काळी नाही पडणार.
बर.
बरोबर ना विनू? तर हा.
मी घातलं म्हणून म्हणते काय?
नाही खूप ऊन लागतं माहितीये का?
नाही बरोबर. खूप ऊन लागतं.
ऊन जास्त झालेलं आहे.
आणि उन्हामुळे आहे ना काय सांगावं? ते थंड थंडी पण लई आहे पण आता थंडी सकाळी उठल्यानंतर ना आंघोळ करवत नाही गार पाण्याने.
हा खूप. पण मी विनूला सांगत असते बाळा तू गार पाणी आंघोळ करू नको. हा बघा हिटर आहे आपलं. आपण स्वतः लाइट बिल भरतोय आपल्याला काही त्रास घ्यावाच लागतो थोड्या गोष्टीचा. तर मग तरी पण तो करतो पण त्याला मी आज गार पाणी दिलंच नाही. दिलं का गार पाणी?
नाही गरम पाण्याने केली.
त्याला आणि हा सुरी माझ्या हातामध्ये मी कांदा कापते टमाटा कापते. त्याच्यामुळं ती सुरी हातामध्ये येते बाकी काही नाही.
चला तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा कमेंट करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचं प्रेम आमच्यावरती असंच असू द्या.
कमेंट करा.
लवकरात लवकर वन मिलियन सबस्क्रायबर कंप्लीट करा.
हा.
Bye bye.
चल Bye bye.
Bye bye.